चौकमध्ये पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स लॅबचे उद्घाटन. रसायनी पाताळगंगा औद्योगिक परिसरातील लोहोप तळवली येथील बिर्ला कार्बन इंडियाच्या सामाजिक बांधिलकी उपक्रमांतर्गत उभारण्यात आलेल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स लॅबचे उद्घाटन पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते आणि बिर्ला कार्बन कंपनीचे युनिट हेड रवींद्र कुमार रघुवंशी यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल, संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश देशमुख, चौक ग्रामपंचायतीच्या सरपंच रितू ठोंबरे, बिर्ला कार्बन कंपनीचे H R head Nikhil Bhambare, safety manager Surendra Ghogre, संस्थेचे उपकार्याध्यक्ष Narendra Shah, secretary Yogendra Shah, C S R प्रमुख लक्ष्मण मोरे, पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी जुंद्रे, संदीप कुमार, हरेश रावत, प्रशांत गायकवाड तसेच शाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.